नमस्कार. lokmanyatilak आंनी लिहिलेल्या geetarahasya या ग्रंथामधील आशय माझ्या क्षमतेप्रमाणे समजावून सांगण्याचा मी प्रयत्न करीत आहे. त्याचाच आजचा हा चौथा भाग आहे. या भागामध्ये कर्मयोगशास्त्र या गीतारहस्यमधील तिसऱ्या प्रकरणामधील विवेचन आपण पाहणार आहोत. कर्मयोगशास्त्र हे खरंच अतिशय महत्त्वपूर्ण प्रकरण गीतारहस्यमधलं आहे. गीतारहस्याचे जे नाव आहे तेच geetarahasya अथवा कर्मयोगशास्त्र असं दिलेलं आहे. यावरून आपल्या लक्षात येईल की पूर्ण गीतारहस्यमध्ये कर्मयोगशास्त्राचं विवेचन केलेलं आहे. यामध्ये कर्म करण्याचा श्रेयस्कर मार्ग कोणता, कोणती कर्मे चांगली, कोणती कर्मे वाईट, ती चांगली कर्म ही चांगली कशासाठी, वाईट कर्म ही वाईट का म्हणून आपण म्हणतो, याचे निकष कोणत्या आधारावर ठरवायचे, या सर्व गोष्टींची चर्चा लोकमान्यांनी केलेली आहे. भारतीय तत्त्वज्ञान हे मनातील गोंधळ दूर करतं आणि त्यासाठी मन शुद्ध करण्याची अट घातलेली आहे. मन जेव्हा शुद्ध होतं तेव्हा दृष्टिकोन विकसित होतो आणि त्यामधून कोणत्याही गोष्टीमधील मूळ तत्व आपल्याला कळू लागतं. विकसित दृष्टिकोनाने कर्मांकडे कोणत्या दृष्टीने पाहावं आणि कर्मे कशा प्रकारे केली जातात ते ह्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. या भागाचं शीर्षक आहे, तेव्हा कुठे गेला होता राधासुता तुझा धर्म. हे वाक्य श्रीकृष्णाने कर्णाला उद्देशून महाभारतामध्ये म्हटलेलं आहे आणि लोकमान्यांनी धर्माप्रमाणे आचरण कसं असायला हवं याविषयी स्पष्टीकरण देताना हे वाक्य गीतारहस्यमध्ये दिलेलं आहे. लोकमान्य म्हणतात, भारतीय अध्यात्मशास्त्रानुसार कर्मांचे निरनिराळे प्रकार आहेत. नित्य, नैमित्तिक, काम्य, निषिद्ध. नित्य म्हणजे जी आपण नेहमी करतो ती कर्मे. नैमित्तिक म्हणजे कारण परत्वे एखादा समारंभ असेल तर त्याची तयारी करणे अशी कर्मे. काम्य म्हणजे कोणतीही इच्छा धरून एखादं कर्म करणं, पेपर चांगल्या प्रकारे द्यायचा ही इच्छा धरून अभ्यास करणं हे सुद्धा काम्य कर्म ह्या प्रकारात येतं. आणि निषिद्ध म्हणजे जी शास्त्राने चुकीची ठरवली आहेत अशी कर्मे. परंतु भगवद्गीतेमध्ये कर्माचा विचार हा याहून व्यापक दृष्टीने केलेला आहे. जेव्हा मनामध्ये एखादा प्रश्न, गोंधळ निर्माण होतो तेव्हा निर्णय कसा घ्यावा याचं मार्गदर्शन भगवद्गीतेमध्ये आपल्याला मिळतं. म्हणजेच कर्म करण्याची युक्ती इथे सांगितलेली आहे. योगः कर्मसु कौशलम. ही युक्ती म्हणजे काय, तर साध्य असाध्य, यश अपयश यांच्या ठिकाणी समत्व बुद्धी ठेवणं, कर्माच्या फळामध्ये न गुंतणं, समत्वम योग उच्यते. अशा प्रकारे जेव्हा कर्म केलं जातं तेव्हा ते कर्म बंधनकारक होत नाही आणि यालाच योग असं म्हटलं जातं असं लोकमान्य म्हणतात. आणि म्हणूनच गीतेमधील जे योगशास्त्र आहे ते कर्मयोगशास्त्र आहे असं त्यांचं मत आहे आणि त्याविषयीचे विवेचन ते देत आहेत. योग म्हणजे युक्तीने कर्मे करणे. एखाद्या व्यक्तीला ठार मारणं ही गोष्ट कोणीही चांगली म्हणणार नाही.
परंतु एखाद्याला द्वेषाने, लोभाने किंवा विकृत बुद्धीने ठार करणं आणि सैनिकांनी आपल्या शत्रूला ठार करणं यामध्ये कितीतरी फरक आहे. कारण तिथे पहिल्या कृतीमध्ये कर्माचं बंधन आहे आणि दुसऱ्यामध्ये कर्तव्य भावना आहे. गीतेमधील जो योग आहे तो आपल्याला कर्तव्य पालनाविषयी सांगतो. लोकमान्य म्हणतात कोणत्याही शास्त्राचं विवेचन हे तीन प्रकारे केलं जातं. आधिदैविक हा त्यातला पहिला प्रकार आहे. आधिदैविक विवेचनाप्रमाणे प्र निसर्गातील प्रत्येक वस्तूमागे त्याची एक स्वतंत्र देवता मानली जाते. सूर्य, चंद्र, झाडे, डोंगर या प्रत्येकामागे त्यांच्या विशिष्ट देवता कार्यरत आहेत असं म्हटलं जातं. दुसरा जो विचार आहे तो आध्यात्मिक. भारतीय अध्यात्मशास्त्र हे आध्यात्मिक विचारांवर आधारित आहे. अध्यात्मशास्त्र म्हणतं जगातील सर्व व्यवहार एकाच शक्तीद्वारे चालवले जातात आणि ती शक्ती चितशक्ती किंवा आत्मशक्ती असं त्याला आपण म्हणतो. ही शक्ती शरीरामध्ये आत्मस्वरूपात राहते आणि जगातील चंद्रसूर्याचे जे व्यवहार आहेत किंवा इतर कोणत्या घडणाऱ्या गोष्टी आहेत ते अगदी झाडाचं पान हलणं इथपर्यंत सर्व गोष्टी या आत्मशक्तीच्या अधिपत्याखाली येतात. संतुलित मनस्थितीने ही जी आपल्यामध्ये दडलेली शक्ती आहे तिला जाणण्याला अध्यात्मशास्त्र महत्त्व देतं. गीता रहस्यमध्ये मुख्यत्वे लोकमान्यांनी आध्यात्मिक आणि आधिभौतिक या दोन मार्गांचा विचार केलेला आहे. तिसरा जो मार्ग आहे तो आधिभौतिक, हा विज्ञाननिष्ठ मार्ग आहे, थिओरिटिकल सिद्धांतावर आधारित असलेला मार्ग आहे. कोणत्याही गोष्टीचे स्पष्टीकरण यामध्ये आवश्यक आहे. भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, विद्युतशास्त्र या प्रकारची जी शास्त्र आहेत ती या विचारावर चालतात आणि पाश्चात्य तत्त्वज्ञानामध्ये या विचाराला अधिक महत्त्व दिलेलं आहे. याविषयी फ्रेंच आधिभौतिक पंडित कांट याचे विचार लोकमान्यांनी गीतारहस्यमध्ये दिलेले आहेत. कांट याचं म्हणणं आहे की आदिमानवाने जेव्हा झाडे, निसर्ग, ढग, ज्वालामुखी अशा विविध गोष्टी प्रथम पाहिल्या तेव्हा तो धर्मभोळेपणाने त्यांना देवता समजू लागला. कालांतराने त्याच्या हे लक्षात आलं की या सर्व सृष्टीमध्ये एकच आत्मतत्व कार्यरत आहे. कांट या विचाराला आध्यात्मिक विचार असे म्हणतो. पुढे जेव्हा मनुष्याच्या लक्षात आलं की या दृष्टीने विचार करून शास्त्रीय ज्ञानामध्ये कुठलीही भर पडत नाही आहे, तेव्हा त्याने बाह्य दृष्टीने प्रत्येक गोष्टीचा विचार करण्यास सुरुवात केली. मनुष्य सृष्टीमधील पदार्थांच्या दृश्य गुणधर्मांचा शोध घेऊ लागला. त्यामुळे विविध वैज्ञानिक शोध लागू लागले. कांट म्हणतो जगामधील समाजशास्त्र, कर्मयोगशास्त्र, व्यवहारशास्त्र या सर्वांचा विचार करण्यासाठीही आधिभौतिक थिओरिटिकल पद्धत जी आहे तीच योग्य आहे. परंतु लोकमान्य म्हणतात मनुष्याला जे प्रश्न पडतात ते कित्येकदा दृश्य गुणधर्मांच्या पलीकडचे असतात आणि त्याची उत्तरं शोधण्यासाठी ही थिओरिटिकल पद्धत जी आहे ती कुठेतरी कमी पडते. नोबेल पारितोषिक विजेते प्रसिद्ध शास्त्रज्ञ जगदीशचंद्र बोस ज्यांनी केम्ब्रिज विद्यापीठामध्ये शिक्षण घेतलेलं आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की प्रयोगशाळा हे मन आहे जिथे मायेच्या पडद्यामागील सत्याचे नियम शोधले जातात. ते म्हणतात की पाश्चात्य जी पद्धत आहे सिद्धांत तपासून पाहण्याची ती चांगली आहे, परंतु आत्मपरीक्षणाची जी पद्धत मला पूर्वेकडून वारसा म्हणून मिळाली तिचा मला उपयोग झाला ही सैद्धांतिक पद्धत अधिक परिणामकारकरित्या वापरण्यासाठी. यामुळे सृष्टीतील विविध गोष्टींचा शोध लागणे मला सोपे झाले. क्रेस्कोग्राफ या अतिप्रगत मायक्रोस्कोपचा शोध जगदीशचंद्रांनी लावलेला आहे आणि त्याद्वारे त्यांनी हे सिद्ध केलेलं आहे की झाडे, वेली इतकंच नव्हे तर जगातील अचेतन वस्तूमध्ये देखील भावभावना असतात, ऊर्जेचे तरंग त्यांच्यामध्ये निर्माण होत असतात, त्याचा परिणाम त्यांच्या आजूबाजूच्या वातावरणावर होत असतो. आपल्याकडे जे आपण म्हणतो की वास्तूमध्ये शुभ बोला, वास्तू तथास्तू म्हणत असते, त्याचं स्पष्टीकरण कुठेतरी यामधून आपल्याला मिळतं. याचप्रमाणे प्रसिद्ध गणितज्ञ रामानुजन यांनी सांगितलेलं आहे की प्रत्यक्ष देवी गणिताचे सिद्धांत त्यांना सांगत असे. आईन्स्टाईन देखील ध्यान करीत असत. या गोष्टीवरून एक गोष्ट लक्षात येते ती म्हणजे आधिभौतिक मार्ग जो आहे त्याचा मूळ पाया कुठेतरी आध्यात्मिक मार्गामध्ये आहे. लोकमान्य म्हणतात की आपल्या शाळा कॉलेजांमध्ये पाश्चात्य तत्वज्ञान शिकवण्यावर भर दिला जातो आणि त्यामुळे आपल्याकडील उच्च शिक्षित मनुष्यांना देखील bhagvadgeeta मध्ये सांगितलेलं जे कर्मयोगशास्त्र आहे त्याचं मूळ तत्व समजण्यास कठीण जातं. पुढे गीता रहस्यमध्ये लोकमान्यांनी दिलेला आहे अर्जुनाचा जो प्रश्न आहे तो प्रश्न आपण यासाठी समजून घेतला पाहिजे. त्यांनी श्रीकृष्णाला विचारलेलं आहे की भीष्म आणि द्रोण यांना मारणं हे धर्माप्रमाणे आहे की अधर्माप्रमाणे, हे योग्य आहे की अयोग्य आहे. आधिभौतिक पंडितांना याचं उत्तर देणं शक्य नाही असं लोकमान्य म्हणतात, कारण ते थिओरिटिकल वेने विचार करतील की समोरचं सैन्य किती आहे, अर्जुनाचं सैन्य किती आहे, अर्जुनाला यातून किती लाभ मिळणार आहे, किती व्यक्तींना अर्जुन एका वेळी मारू शकतो. परंतु अर्जुनाने असं काहीही विचारलेलं नाही आहे की युद्ध करून मला आर्थिक लाभ किती होईल, कशा प्रकारे आम्ही पुढे राज्य करू वगैरे असे कुठलेच प्रश्न नाही आहेत. त्याचा प्रश्न फक्त हाच आहे की हे करणं धर्माचं आहे की अधर्माचं आहे. यासाठीच तर तो श्रीकृष्णाला म्हणतो की कौरवांनी मला मारून टाकलं तरी चालेल, पण मला मात्र हे युद्ध करायचं नाही आहे. अध्यात्मशास्त्राप्रमाणे याचं उत्तर कशा प्रकारे देता येईल हे गीता रहस्यामध्ये लोकमान्य सांगतात. प्रथम लोकमान्यांनी सांगितलं आहे की धर्म हा हिंदू, ख्रिश्चन, मुसलमान, बौद्ध, जैन, शीख या अर्थाने आपल्या अध्यात्मशास्त्राने वापरलेला नाही, तर धर्म म्हणजे मनुष्याचं आचरण या अर्थाने वापरलेलं आहे. श्रीकृष्णाने महाभारतात जे म्हटलेलं आहे, धारणात धर्म इत्याहु धर्मो धार्यते प्रजाः.
म्हणजेच धर्म सर्व विश्वाचं धारण करतो. या धर्माने प्रजा बद्ध आहे, त्यामुळे प्रजा संरक्षित आहे. धर्म सुटला म्हणजे नीती सुटली, त्यामुळे ही सर्व व्यवस्था विस्कळीत होईल. ज्याप्रमाणे सूर्य, ग्रहमाला हे आकर्षण शक्तीने एकत्र बांधून ठेवलेले आहेत. एखादी मोत्याची माळ जर घेतली तर एखाद्या धाग्यामध्ये ती बांधलेली आहे, त्याप्रमाणेच धर्माने या पूर्ण विश्वाला बांधून ठेवलेलं आहे, बद्ध केलेलं आहे. हा धर्मच जर विश्वामधून निघून जाईल तर या पूर्ण विश्वाची व्यवस्था जी आहे ती विस्कळीत होईल. आणि म्हणूनच श्रीकृष्ण भगवद्गीतेमध्ये म्हणतात की जेव्हा जगामध्ये धर्म नष्ट होईल, अधर्माचं प्राबल्य माजेल, तेव्हा प्रत्येक युगात मी धर्मसंस्थापना करण्यासाठी जन्म घेईन. याचाच अर्थ काय आहे की धर्मसंस्थापन हे काम अत्यंत महत्त्वाचं आहे. धर्माशिवाय ह्या जगाचा विचारच आपण करू शकत नाही. आधिभौतिक मतानुसार दुसऱ्यांचं हित करणं या गोष्टीला महत्त्वच दिलेलं आहे, परंतु जर त्यांना विचारलं की माझ्या हिताआधी मी दुसऱ्या मनुष्याचं हित का म्हणून करावं, तर आधिभौतिक दृष्टिकोनाने याचं उत्तर देता येणार नाही. ते केवळ म्हणतील की हा मनुष्य धर्म आहे म्हणून आपण असं करायला हवं. परंतु अध्यात्मशास्त्रानुसार आध्यात्मिक पूर्णावस्था जी आहे, आत्म्याचं कल्याण जे आहे त्याला प्रथम महत्त्व दिलेलं आहे आणि ते लक्षात घेऊन आपण कर्म करणं आवश्यक आहे असं म्हटलेलं आहे. बाह्यसृष्टीतील कर्मे देखील आत्म्याला अनुकूल आहेत की नाही हे पाहूनच करावीत असं अध्यात्मशास्त्र सांगतं. यासाठी यश म्हणजे काय भाग एक यातील डॉक्टर प्रकाश आमटे यांनी म्हटलेलं एक वाक्य मला सांगावंसं वाटतं. ते म्हणाले की इथे लोकबिरादरी येथे आम्ही लोकांचं भलं करण्यासाठी आलो नाही, तर आम्ही आमचं कर्तव्य म्हणून इथे आलो. तर हे जे म्हणणं आहे ते भारतीय अध्यात्मशास्त्राचं म्हणणं आहे. तुम्ही तुमचं कर्तव्याला महत्त्व द्या, कोणाचं हित अहित होणं हे आपल्या हातात नसतं. कारण जेव्हा अमुक जणांचं हित करायचं किंवा अमुकांचं अहित करायचं असं जेव्हा आपण ठरवलं तर त्यामागे पुन्हा मीपणा येतो. लोकमान्य म्हणतात, आपल्या आयुर्वेद ग्रंथात देखील म्हटलेलं आहे, शरीराचं संवर्धन करणं आवश्यक आहे, कारण हे शरीरच मोक्षापर्यंत आपल्याला नेणार आहे. यासाठी आपलं शरीर जपायला हवं. इतकं महत्त्व आपण मोक्षाला दिलेलं आहे. शरीराचं संवर्धन करण्याआधी देखील मोक्ष महत्त्वाचा मानलेला आहे. आणि हा मोक्ष म्हणजे भगवे कपडे घालणे नव्हे, तर मोक्ष म्हणजे समत्व बुद्धीने कर्म करणे. आपल्या आचरणात धर्म कशा प्रकारे असायला हवा याचं उदाहरण देताना लोकमान्यांनी गीता रहस्यमध्ये प्रसिद्ध महाराष्ट्र कवी मोरोपंत यांच्या महाभारतावरील ग्रंथातील हे वाक्य दिलेलं आहे. तेव्हा गेला होता कुठे राधासुता तुझा धर्म, हे श्रीकृष्णाने कर्णाला म्हटलेलं वाक्य आहे. याचा प्रसंग असा आहे की महाभारत युद्धसमयी जेव्हा कर्ण आणि अर्जुन यांचं युद्ध सुरू असतं आणि कर्णाच्या रथाचं चाक जेव्हा चिखलामध्ये रुततं तेव्हा तो ते चाक काढण्यासाठी खाली उतरतो आणि अर्जुनाला कृष्ण तेव्हा त्याच्यावर बाण चालवण्यास सांगतो. तेव्हा कर्ण अर्जुनाला म्हणतो की निशस्त्र मनुष्यावर शस्त्र चालवणे हा युद्धधर्म नव्हे. आणि अर्थातच शुद्ध किंवा हळव्या मनाचा अर्जुन त्यामुळे क्षणभर थांबतो. तेव्हा श्रीकृष्ण कर्णाला सांगतात की द्रौपदी वस्त्रहरणाच्या वेळी, अभिमन्यू वधाच्या वेळी हा धर्माचा विचार तुला आठवला नाही? यावेळी तू अधर्माचं काम केलंस किंवा अधर्माला साथ दिलीस. आणि ते सांगताना पुन्हा पुन्हा कृष्ण कर्णाला हे वाक्य म्हणतात. समाजधारणेसाठी जे नीतिनियम बनवले जातात त्यांना धर्म असं संबोधलं जातं. लोकमान्य म्हणतात की कर्मयोगशास्त्रामध्ये फक्त सदाचाराचं वागणं अभिप्रेत नाही आहे, तर आपलं कर्तव्य काय आहे, कारण कर्तव्य केल्यानेच आत्म्याचं कल्याण होत असतं, याला अधिक महत्त्व दिलेलं आहे. आणि कर्तव्य बुद्धीने समाजाच्या हितासाठी जे काही करणं आवश्यक आहे ते करणं या गोष्टीला अधिक महत्त्व दिलेलं आहे. या बाबतीत प्रभू रामचंद्रांचं देखील उदाहरण घेता येईल की जेव्हा त्राटिका राक्षसीला मारताना ते क्षणभर थबकतात की एका स्त्रीचा वध करणं हे धर्माप्रमाणे नाही आहे, तेव्हा विश्वामित्रांनी लगेच त्यांना सांगितलेलं आहे की ज्यांनी अन्याय केलेला आहे, अत्याचार केलेला आहे, तो स्त्री असू दे, पुरुष असू दे की कोणीही दुसरी व्यक्ती असू दे, त्याला त्याच्या अन्यायाची शिक्षाही मिळणं आवश्यक आहे. गीतारहस्यमध्ये धर्म या शब्दाची तिसरी व्याख्या लोकमान्यांनी दिलेली आहे. धर्म म्हणजे प्रेरणा असं यामध्ये म्हटलेलं आहे. अधिकारी व्यक्ती विचार करून ज्या काही गोष्टी आपल्याला तू अमुक कर, अमुक करू नको अशा प्रकारचे निर्बंध जे घालून देतात त्याला देखील धर्म असं आपल्या अध्यात्मशास्त्रामध्ये म्हटलेलं आहे. इंग्रज ग्रंथकार हॉब्स याचे मत या तिसऱ्या मताशी काहीसे मिळते जुळते आहे असं लोकमान्यांनी गीतारहस्यमध्ये म्हटलेलं आहे. या मताप्रमाणे इंद्रिये व विषय यांच्यामध्ये प्रीती, राग, द्वेष, राग म्हणजे आसक्ती हे ठरलेले असतात आणि त्याप्रमाणे खा, पी, चैन कर या गोष्टीविषयी कोणाला सांगावे लागत नाही, मुळताच त्याच्यामध्ये या सर्व इच्छा आलेल्या असतात. परंतु ऋषींनी, अधिकारी पुरुषांनी या बाबतीत निर्बंध घालून दिलेले आहेत. मौज मजा प्रत्येक मनुष्याला करावीशी वाटते, परंतु समाजाच्या धारणेसाठी, चांगला आदर्श घालून देण्यासाठी, लोकांच्या सुखासाठी स्वैराचाराला आळा घालणे हा धर्म अशी धर्माची तिसरी व्याख्या आहे. जी धारणा व्याख्या आपण पहिली बघितली ती बाह्य उपयोग दाखवते. आचरण जे आहे धर्माचं ते त्याचा मूळ हेतू स्पष्ट करतं. तर प्रेरणा जी व्याख्या आहे त्यातून ह्या धर्माच्या मर्यादा कोणी घातल्या हे लक्षात येतं.
जर मनातील गोंधळाचं निवारण करायचं असेल तर या तिन्ही गोष्टींच्या पुढे आपल्याला विचार करावा लागतो, असं लोकमान्यांनी गीतारहस्यमध्ये सांगितलेलं आहे. आणि इथे पुन्हा त्यांनी जो गेल्या प्रकरणामध्ये दिलेला आहे, यक्षाने युधिष्ठिराला विचारलेला प्रश्न, कोणता मार्ग निवडावा, हा सांगितलेला आहे. पुन्हा त्याचं एक थोडक्यात स्पष्टीकरण दिलेलं आहे. बुद्धी चंचल असते, त्यामुळे आपण बुद्धीने निर्णय घेऊ शकत नाही. धर्मग्रंथातील काही मूळ तत्व आहेत किंवा सूक्ष्म तत्व आहेत, ती सामान्य माणसाला कदाचित समजू शकणार नाही. आणि यासाठी युधिष्ठिराने सांगितलेलं आहे की महाजन ज्या मार्गाने गेले त्या मार्गाने जाणं आवश्यक आहे. आणि आपण हे बघितलं की ध्यानधारणेद्वारे यातील जे खरं तत्व आहे ते शोधणं आवश्यक आहे, असं गेल्या भागात सांगितलेलं आहे. इथे लोकमान्य पुन्हा म्हणतात की महाजन म्हणजे कोण? यांना पुष्कळ लोक म्हणून आपण महाजन म्हणू शकतो का? की एखाद्या अधिक लोकांच्या समुदायाने एखादा निर्णय दिला म्हणजे तो मान्य करायचा का? जर असं असेल तर कौरवांचं जे सैन्य आहे ते अकरा अक्षौहिणी होतं आणि पांडवांचं सैन्य जे आहे ते सात अक्षौहिणी होतं. तर यामध्ये निर्णय जर बघायला गेलं असतं तर कौरवांच्या बाजूने अधिक माणसं होती, म्हणजे त्यांचा पक्ष बरोबर म्हणायचा का? शिवाजी महाराजांनी जेव्हा स्वराज्य स्थापनेची सुरुवात केली तेव्हा सुरुवातीला त्यांच्याकडे मुठभर मावळे होते आणि जे आदिलशहा, निजामशहा, मुघल यांच्याकडे फार मोठ्या प्रमाणावर सैन्य होतं. म्हणजे मग शिवाजी महाराजांचा मार्ग आहे तो चुकीचा म्हणायचा का? कारण त्यांच्याकडे कमी संख्येने मनुष्य होते. तर अशा प्रकारे अध्यात्मशास्त्र सांगतं की संख्येवरून कोणत्याही गोष्टी ठरवता येणार नाहीत, की केवळ अधिक व्यक्ती बोलल्या म्हणून ही गोष्ट योग्य आहे असं सांगता येणार नाही. तसंच आणखी गोंधळ महाजनांविषयी होऊ शकतो की ह्या व्यक्तींचं बाहेरचं वागणं जे आहे, काही एखाद्या प्रसंगी मोठी व्यक्ती देखील आहे त्याच्याकडून काही असं वागणं झालं असेल जे कदाचित चुकीचं नसेल, परंतु त्याचं तत्व सामान्य माणसाला कळू शकणार नाही. तर ह्यावेळी मग निर्णय कशा प्रकारे घ्यायचा याविषयी लोकमान्य म्हणतात की प्रथम संशय कोणता हे कळलं पाहिजे आणि यासाठी मनाला शांत करणं आवश्यक आहे. मनातील गुंतागुंत काढून टाकायला हवी. त्यांनी एक उदाहरण दिलं आहे. लोकमान्यांनी स्वतः ज्योतिषशास्त्राचा अभ्यास केलेला होता. ते म्हणतात की ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करताना ज्याप्रमाणे मन एकाग्र करून छोट्या छोट्या गोष्टी समजत आपण पुढे जातो, तेव्हा कालांतराने अशी स्थिती येते की ग्रहणं केव्हा होतील हे आपण वर्तवू शकतो. त्या प्रकारे जेव्हा मन शांत करून आपण एकाग्र मन करून विचार करू लागतो, शांत होऊ लागतो, तेव्हा ह्या निर्णय घेण्यामधील जे मूळ तत्व आहे, कशा प्रकारे योग्य निर्णय घ्यावा याची जाणीव आपली आपल्याला हळूहळू होऊ लागते. तर या प्रकारे आपल्या हे लक्षात आलं असेल की जेव्हा मनातील संशय, गोंधळ हा हळूहळू दूर होऊ लागतो मन एकाग्र होऊ लागतं तेव्हा ज्ञानाची पातळी वाढू लागते आणि त्यामुळे कुठलाही प्रश्न, गोंधळ, अडचण यामध्ये आपण मार्ग काढण्याचा प्रयत्न नक्कीच करू शकतो. लोकमान्य हे गहन ज्ञान आपल्याला देत आहेत. त्यांच्या बुद्धिमत्तेचा जर विचार केला तर हे थोडं आपल्याला समजून घ्यायला कठीण पडत आहे, परंतु मी हे खात्रीने तुम्हाला सांगू शकते की आपण जर याविषयी अधिक जाणून घेत राहिलो तर हा आपला कर्म करण्यामधील गोंधळ आहे, पुढे जाण्याचा आणि कर्म करून यशस्वी होण्याचा जो मार्ग आहे तो नक्कीच आपल्याला सापडेल. धन्यवाद.